करून या ठिकाणी सभेचे कामकाज सुरू करावे.
सर्वप्रथम आदरणीय संस्थापक, आदरणीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, आदरणीय सर्व संचालक, उपस्थित सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, खातेदार यांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतोय आणि सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी मोहोळ अर्बन बँकेच्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या विषय वाचन व त्याचं विश्लेषण. थोडं कंटाळवाणे राहतं, आकडे असतात आणि थोडी सांकेतिक भाषा राहते, तर मी थोडक्यात आणि अचूक मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या सभेपुढील विषय आहे 23 ऑगस्ट 2024च्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील वृत्तांत वाचून कायम करणे. 23 ऑगस्ट 2024च्या वार्षिक सभेचा इतिवृत्तांत या ठिकाणी सादर करतोय आहे. या ठिकाणी तर त्या सर्वानुमते मंजुरी मिळावी. तर मंजुरीकरता सर्वांना विनंती आहे की मंजूर असं करताना म्हणताना हात वर करून त्यास अनुमोदन द्या किंवा सूचना करावी, ही विनंती आहे. आजच्या सभेच्या अजेंडावरील विषय नंबर 2, 31 मार्च 2025 रोजी संपलेल्या वार्षिक वर्षाच्या लेखापरीक्षण केलेल्या नफातोटा ताळेबंद लेखापरीक्षण अहवाल सभेसमोर सादर करणे. 31 मार्च 2025 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षण केलेल्या नफातोटा व ताळेबंद पत्रक पुढीलप्रमाणे. भांडवल व देणी. बँकेची सभासद संख्या 3304. सभासद भाग भांडवल आहे 1,34,32,000. राखीव व इतर निधी 1,15,33,000. ठेवी 23,93,21,000. थकव्याज निधी 1,60,14,000. इतर देणी 48,25,000. ताळेबंदाची दुसरी बाजू जिंदगी व येणी. रोख व बँकेतील शिल्लक 3,12,000. गुंतवणूक 9,25,04,000 इतकी गुंतवणूक आहे. कर्जे 14,55,45,000 पैकी अग्रक्रम क्षेत्र, प्रायोरिटी सेक्टर ह्या क्षेत्राखाली आपण 76.59% कर्ज वाटप केलेलं आहे. पैकी दुर्बल घटकाला 75% कर्ज वाटप केलेलं आहे. अहवाल साल अखेर बँकेचा निव्वळ NPA 0% आहे.
स्थावर व जंगम मालमत्ता 22,22,47,000, इतर येणी 20,22,000, खेळते भांडवल 28,83,000, 28,83,45,000. नफा तोटा विवेचन, आस्थापना खर्च, तरतुदी, ठेवीवर दिलेलं व्याज, व्यवस्थापन खर्च इत्यादी एकूण 2,53,87,000 खर्च झाला आहे. उत्पन्न तपशील: कर्जावरील व्याज, गुंतवणुकीवरील व्याज, कमिशन, इतर उत्पन्न 2,86,04,000 इतकं उत्पन्न झालेलं आहे. उत्पन्न वजा खर्च बँकेस 31 मार्च 2025 अखेर 32,17,000 इतका नफा झाला आहे. त्यास सर्वानुमते मंजुरी मिळावी अशी विनंती. विषय नंबर 3, मान्य संचालक मंडळाने सुचवलेले सन 2024-25च्या नफा विभागणीस मान्यता देणे.
सभासद आहे तिथं, सभासद आहे धरावं लागतं. सगळ्या एम्प्लॉयमध्ये मी एकटा सभासद आहे.
अहवाल सालात मार्च अखेर बँकेस रुपये 32,17,000 इतका नफा झाला असून त्याचा विनियोग पुढीलप्रमाणे: राखीव निधी 8,04,000, गुंतवणूक चढउतार निधी 4,92,000, लाभांश भागभांडवलावर 60% 8.8 लाख 88,000, इमारत निधी 6,82,000, सभासद कल्याण निधी 2,50,000, सुवर्ण महोत्सव निधी 1 लाख. वरीलप्रमाणे मान्य संचालक मंडळाने शिफारस केली आहे, त्यास सर्वानुमते मंजुरी मिळावी अशी विनंती. विषय नंबर 4, सन 2025-26 सालाकरता संचालक मंडळाने तयार केलेल्या खर्च व उत्पन्नाचे अंदाजपत्रक मंजूर करणे. सन 2025 सालाकरता बँकेने 2,95,82,000 उत्पन्न अंदाजपत्रक तयार केलं उत्पन्नाचं व खर्च 2,64,00,000 इत्यादी इत्यादी अंदाजपत्रक तयार केलेलं आहे. त्या अंदाजपत्रकास सर्वांना ते मंजुरी मिळावी ही विनंती. विषय नंबर 5, सन 2024-25 या सालचे वैधानिक लेखा परीक्षकाकडून आलेल्या वैधानिक लेखा परीक्षण अहवालाचा विचार करून स्वीकृत करणे. सन 31 मार्च 2025 अखेरच्या शासकीय लेखा परीक्षक Mantri and Parikh, chartered accountant, Pune यांनी 2024-25 सालाचं लेखापरीक्षण पूर्ण केले असून संस्थेस सन 2024-25 करिता अ वर्ग प्रदान केलेला आहे. त्या सर्वानुमते मंजुरी मिळावी ही विनंती.
विषय नंबर 6, 2025-26 सालाकरिता रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार व परवानगीने शासकीय लेखापरीक्षक यांची नेमणुकीस मान्यता देणे. रिझर्व्ह बँकेने त्यांचे दिनांक 27 एप्रिल 2021च्या परिपत्रकातील मार्गदर्शक सूचनानुसार वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करण्यासंदर्भात पुनश्च सन 2024-25साठी ज्यांनी आपलं लेखापरीक्षण केलं तेच मेसर्स मंत्री अँड पारीख यांची नेमणूक करण्यास सर्वानुमते मंजुरी मिळावी ही विनंती. विषय नंबर 7, 2025-26 सालाकरिता अंतर्गत लेखापरीक्षक यांची नेमणूक करणे व त्याचे मानधन ठरविणे. 2025-26 सालाकरता अंतर्गत लेखापरीक्षकाची नेमणूक करण्याचा व त्याचे वेतन ठरविण्याचा अधिकार माननीय संचालक मंडळांना सुपूर्द करावी अशी विनंती, त्यास मंजुरी मिळावी. विषय नंबर 8, माननीय संचालक मंडळ सदस्य व त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाबाबत माहिती. सन 2024-25 सालामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कलम 75(2) अन्वये संचालक व त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची माहिती. सन 2024-25 या सालात संचालक व त्यांच्या नातेवाईकांना कुठल्याही प्रकारचं कर्ज दिले नाही. सदर विषयास सर्वानुमते मंजुरी मिळावी ही विनंती. विषय नंबर 9, मान्य संचालक मंडळाने सुचवलेल्या पोटनियम क्रमांक 11, 13, 19 व 22 दुरुस्तीस मंजुरी देणे. पुढील प्रमाणे मान्य संचालक मंडळाने पोटनियम दुरुस्ती सुचवलेले आहे. पूर्वी चालू आता सभासद प्रवेश फी 100 घेतली जाते आहे, तर त्याऐवजी 200 रुपये प्रवेश फी, कारण की बँकेचे गंगाजळी किंवा रिझर्व्ह फंड वाढीकरता 100 रुपये प्रवेश फीची 200 रुपये प्रवेश फी बदल करण्यास केलेला आहे. त्याचबरोबर नाममात्र सभासद प्रवेश फी 50 रुपये आहे, ते 50 रुपयेवरून 100 रुपये प्रवेश फी घेण्याचं मसुदा या ठिकाणी सादर करतोय. त्या सर्वांमध्ये मंजुरी मिळावी ही विनंती. विषय नंबर 10, महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम अ नुसार आपले संस्थेत सभासद, अधिकारी व कर्मचारी यांचं प्रशिक्षण शिक्षण कार्यक्रम राबवण्याबाबत या ठिकाणी सहकार बोर्डाचे आदरणीय जाधव साहेब, चव्हाण साहेब हे आपल्याला सहकार कायद्याविषयी माहिती देण्यास इथं आलेले आहेत. तर ते हे सभा संपन्न झाल्यानंतर आपणास सहकार कायद्याविषयी शिक्षण व प्रशिक्षण याबाबत माहिती देतील, त्यास मंजुरी मिळावी. विषय नंबर 11, वार्षिक सर्वसाधारण सभेस अनुपस्थित असणाऱ्या सभासदांची अनुपस्थिती क्षमापित करणे. तर आजच्या या सभेस काही सभासद त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव सभेस उपस्थित राहू शकले नाहीत, तर त्यांच्या अनुपस्थित मंजुरी किंवा क्षमापित करण्यास यावं अशी विनंती आहे, त्यास मंजुरी मिळावी. धन्यवाद. यानंतर विषय नंबर 12, माननीय अध्यक्षाच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयाचा विचार करणे. तर या ठिकाणी आयत्यावेळी कुठलेही विषय नाहीत. यानंतर पुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माझे सहकारी सिकंदर मुजावर साहेब हे करतील. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.